नमस्कार, Navmaharashtra Times मध्ये आपलं स्वागत आहे. आणि तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघातील हे नागाव जे गाव आहे, या ठिकाणच्या आपण जनतेच्या प्रतिक्रिया आणि लोकांच्या मनातला आमदार कोण आहे हे बघण्यासाठी आलेलो आहोत. तर बघूया आपण या ठिकाणी एक वटवृक्ष आहे, या ठिकाणी लोक जमलेले आहेत. नमस्कार.
नमस्ते.
नाव काय आपलं?
ज्ञानदेव पाटील.
काय म्हणताय पाटील साहेब, काय वातावरण काय आहे नागाव?
संजय काका.
का बरं?
हे कामच चांगलं आहे त्यांचं, त्यामुळं नागावात 100% त्यांच्या त्यांच्या पाठीमागे लागणार.
म्हणजे आता सरकार आपल्याला
विद्यमान आमदार यांचं काही काम नाही, गेले 30-35 वर्षात काहीच काम केलं नाही ना, तालुक्याचा काय विकास झाला नाही, कुठल्या प्रकारची कामं नाहीत, त्यामुळं संजय काका.
आता गावात कामं झालेत या काही वर्षामध्ये?
नाही, ग्रामपंचायत फंडातनं, आमदार फंडातनं काही काम झालेले आहेत, काही थोडा खासदार फंडातनं, 25-15 मधनं, दलित वस्तीतनं हीच कामं झालीत. खासदार आमदार फंड काय आलेलं नाही, बिलकुल बिलकुल नाही.
नाहीये. म्हणजे थोडक्यात जी जिल्हा परिषद किंवा स्थानिक जे फंड आहे त्यातूनच झाले.
त्यातनं काम स्थानिक स्वराज्य संस्थेतून जे काही मिळाला निधी मिळाला, आमदाराचा काही भरीव निधी कुठल्या प्रकारचा मिळाला नाही. यापूर्वी सरपंच होतो मी, लोकनियुक्त सरपंच होतो. हे खासदार फंड सोडून द्या, पण आमदार फंड एक रुपये सुद्धा या भागात आला नाही. गेली 25 वर्षात जो काही निधी यायला पाहिजे होता तो काही बिलकुल आलेला नाही. त्यामुळे
म्हणजे सरपंच पद तुम्ही भोगलेला आहे, त्यामुळे तुम्हाला थोडकं क्लिअर आकडा माहिती आहे की कशातून काय झालेलं.
हा, तेच सांगतोय ना, माझ्या काळात तर जो मी 5 वर्ष सरपंच होतो, 5 वर्षाच्या काळात 1 रुपयाचा सुद्धा आमदार फंड आला नाही. आमदार फंडांना सांगायला पाहिजे होतं, अहो, हे नागावसाठी मी एवढा निधी द्यावा. त्यांना मत मागण्याचा अधिकार नाही गावात येऊन.
म्हणजे एक रुपये
एक रुपया सुद्धा आमदार फंड आला नाही, पण त्यांना इथं मत मागण्याचा अधिकार नाही. एक 5 वर्षच नव्हे, माझ्या पूर्वी सुद्धा सरपंच माझ्याच पार्टीचा होता, त्या काळात सुद्धा आमदार फंड दिला नाही. पण जाणून बुजून आमच्या गावाला डावललं गेलं.
डावललं. मग असं तुमचं आता जवळ नागाव गाव, निमणी जे गाव आहे तिथं निधी दिलेला आहे वाटतं.
आणि निमणी गावात सुद्धा खासदार फंड भरपूर मिळाला, आमदार फंड नाही, कारण का तिथं सुद्धा सत्ता खासदारांचीच आहे ना आता.
आमदार
निमणी गावात सुद्धा सत्ता खासदारांचीच आहे, त्यामुळे तिथं सुद्धा खासदार फंड झाला आहे.
खासदारांचीच आहे.
जाणून बुजून ज्या गावात त्यांची सत्ता नाही अशा ह्या प्रत्येक गावात अशीच आमदार फंड दिला नाही.
त्या ठिकाणी आमदार फंड पुरवलाच नाही.
हा, पुरवलंच नाही. आणि कसं आहे, आबांच्या नंतर स्वर्गीय आबांच्या नंतर सुमनताई पाटील आमदार झाल्या. मग सुमनताईची त्या हिशोबाने त्यांनी काही वाटचाल केली नाही. एक गृहिणी, साधे घरात काम करणारी स्त्री, आबांनी 25 वर्ष राजकारण केलं, त्यानंतर 10 वर्ष पुन्हा सुमनताईंनी राजकारण केलं. त्यामुळे 35 वर्षात काहीच काम झालं नाही ना, उद्योगधंदा झाला तयार झाला नाही, एखादी MIDC तयार झालं नाही, एखादं मोठं हॉस्पिटल तयार झालं नाही.
आता रोहित पाटील तरुण आहे, त्यांचा माझ्या मते संपर्क जास्त आहे, असं याचा फायदा होईल का?
कसं कसं असते, रोहित पाटीलांचा स्वभाव म्हणजे बाप जैसा बेटा. बापाने काय केलं, सगळ्याला नमस्कार करणे, पाय धरणे, तसंच पोरगं बी करायला लागलंय. काम शून्य, भावनिक साथ घालायची.
100% आमचा तासगाव आणि कवठेमहांकाळमध्ये काकांना लिडिंग मिळून विजयी होतील निश्चित.
विजय. ठीक आहे.
नमस्ते, वैभव पाटील.
काय म्हणताय, काय वातावरण काय आहे नागावमध्ये?
नागावमध्ये संजय काका लिडिंग आहे.
काय कारण काय?
कारण तर तेच की सांगितलं ते बरोबर, कामं भरपूर झाले.
तुमचं एक वैयक्तिक मत, एक मतदार म्हणून काका का निवडून आले पाहिजे?
काका काम करणारा नेता आहे.
कारण दोन ऑप्शन आहेत तुमच्याकडे.
काम करणारा नेता आहे, नुसतं बोलणारा नेता नाही. त्यामुळे काकाच निवडून येते.
म्हणजे बोलणारा नेता नाही पाहिजे, काम करणारा हा मेन मुद्दा आहे तुमचा.
काम करणारा पाहिजे. नुसतं नुसतं बोलून मत मागण्यात काय अर्थ नाही.
अमर पाटील.
काय एक तरुण म्हणून नागाव मधून काय मत आहे?
आमचं मत आहे काकांना म्हणजे काका विजय झाले पाहिजे. भविष्य काळाची गरज आहे. काका निवडून येणं काळाची गरज आहे तशी बघायला गेलं तर.
आता कसं आहे माहिती आहे का, काकांचं एक म्हणजे कसं असतंय, काकांपाशी कुठलं जरी काम घेऊन गेलो आपण, जर ते काम होत असलं तर सांगणार होतंय, डायरेक्ट जाग्यावर फोन लावणार, काम करून मोकळं, नाही तर नाही. तसं अंजनीवाल्यांची पॉलिसी कशी आहे, काम तर करायचंच नाही, नुसता पाठीवर हात फिरवायचा, म्हणजे काम तर ही कुणाचंच करत नाही तसं, म्हणजे त्यामुळे ती जरा गोड बोलून माणसांना वळवण्याचा प्रयत्न त्यांचा जरा जास्त आहे.
बरोबर.
ते तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघातून आमचे नेते संजय काका पाटील हे घड्याळ चिन्हावर उभे आहेत, त्यामुळे आम्ही संजय काकाच्या बाजूने आहे.
लहानपणापासून आम्ही काकांचा फॅन आहे. काकांसाठी काय पण, कारण की युवा वर्गाला नोकरीच काहीच नाही. इथं सगळी इथं तुम्ही बघितलं तर गावात सगळी तरुण तुम्हाला असेच बसलेले दिसणार कुठं.
बसलेले दिसतात, हा.
35 वर्ष तुमच्याकडे सत्ता होती, युवा वर्गासाठी काय केलं? काहीच नाही. काकांनी थोडीफार आता कारखाना परदानी चालू केला आहे, तर युवा वर्ग आमच्या गावात बरेच काम आले. सुधीकरण बंद पडली. आमच्या गावातले एक मुलगा आहे, त्याला 35,000 पगार होता, हाय असं फिरायला परत. काय करायचं मग? युवक वर्गाला नोकरीसाठी फक्त काका पाहिजेत.
नागावमधून काय वाटतंय, असं काय वातावरण आहे सध्या?
काय सध्या दोन्ही पार्टीचं पण प्रचार चालू आहे जोरात.
जोरात चालू आहे. काय गावातून काय, नागाव मधून काय वातावरण काय आहे?
नागाव तर आम्ही शरद पवार राष्ट्रपती पक्षाकडून.
बर बर रोहित दादा.
रोहित दादा पाटलांच्या.
रोहित दादा पाटील किती लीड नेतील असं वाटतं तुम्हाला तासगाव?
नाही, आता काय माहितीये का, असं काय मी परफेक्ट
आर पण घासाघाशीच.
हो, ते काय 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 वेळा 3,000वर 2,000वर पण निवडून आलेले आहेत. आता शेवटी जनतेच्या मनात काय आहे जनता ठरवणार.
1,500-2,000ची आता परिस्थिती वेगळी आहे
आणि काही अज्ञान लोक जे असतात, आता सर्वसामान्य मजूर वगैरे असतात काम करणारे, आता त्यांना काहीतरी हे आता लाडकी बहीणचं काही मिळाले आहे, त्यामुळं थोडाफार फरक बी पडू शकतो.
जास्त फरक पडेल.
पडू शकतो, पडू शकतो. असं मी काही परफेक्ट म्हणत नाही, पण जे काय अज्ञान लोक असतात त्याच्यामुळे फरक पडू शकतो.
परंतु बऱ्यापैकी येतील असं आम्हाला आशा आहे.
येतील रोहित पाटील येतील. काका, नाव काय?
जालिंदर तुकाराम पाटील.
काय म्हणताय, नागाव मधून काय वातावरण आहे?
ना, चांगलं आहे वातावरण तसं.
कुणाबद्दल चांगलं आहे?
रोहित पाटील.
बर, काय पहिल्यापासून तुम्ही त्यांच्यासोबतच आहे, RR Patil?
हो.
काय आताच काय रोहित पाटील किती लीडने येतील वाटते?
लीडनं काय तसं सांगता येणार नाही, पण तरी बी घासाघाशी होऊन थोडासा फरक पडणार.
सरकार कसं आहे आताच?
तर सरकार काय आहेच.
आता काय बदल पाहिजे आहे तुम्हाला?
बदल पाहिजेच तर, आपलं माणूस आपला पाहिजेच तर.
माणूस पाहिजे.
तर रोहित पाटील यायलाच पाहिजे निवडून, असं माझं तर मत आहे वैयक्तिक.
वैयक्तिक मत आहे.
हो.
म्हणजे नागाव मधून चांगली मतं मिळतील असं वाटतंय?
माझी तर खात्री आहे चांगली मिळते.
मिळतील.
हो, माझी तर खात्री आहे.
यशवंत पाटील.
यशवंत पाटील. काय म्हणताय, नागाव मधून काय निवडणुकीचं काय वातावरण आहे, कुणाला मत जास्त पडतील?
तसं काय सांगता येणार नाही.
आता रोहित पाटील RR पाटलांचे सुपुत्र आहेत, माहिती आहे ना, उभं राहिलेले आहेत संजय काका पाटील.
आहेच.
काय कोण निवडून येईल वाटतंय तुमच्या मते? तुम्ही आता निवडणुका भरपूर बघितलेल्या आहेत.
कोणी जर आलं तर थोडक्या मतात येणार.
थोडक्यात मतात, जास्त नाही
कोण बी, हा, कोण बी.
बरं, तुम्ही आता कुठल्या पक्षाकडनं आहे, पहिल्यापासून काम करताय?
RR.
हा हा बर बर बर, ठीक आहे. म्हणजे थोडक्यात तुमचं मत पण रोहित पाटील यांच्याकडेच आहे. निमणी गाव आहे आणि या ठिकाणी रोहित दादा पाटील विरुद्ध संजय काका पाटील असा सामना रंगताना दिसतोय. तर या ठिकाणी हे निमणी गाव कोणाच्या पाठीशी आहे आणि या निमणी गावाला आमदार म्हणून कोण हवा आहे हे आपण थोडक्यात बघण्यासाठी आलेलो आहोत. नमस्कार काका, काय म्हणताय, नाव काय?
नाव गजानन दत्तू पाटील.
बरं, काय म्हणताय आता जे तुमचं गाव आहे तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघातून रोहित दादा पाटील जे RR पाटलांचे चिरंजीव आहेत आणि संजय काका पाटील असा विरुद्ध सामना रंगतो.
नाही, बरोबर आहे. 25 वर्षे RR आमदार होते, 10 वर्षे सुमनताई होते. तर त्यांनी काय विकास केला 35 वर्षात? 35 वर्षात पहिल्यांदा तासगाव कारखाना बंद पडला, दुसऱ्यांदा सूतगिरणी बंद पडली आणि तिसरी ग्लुकोजचा तर त्या जाग्याचा पत्त्या नाही. तो शेअर्स खरेदी भांडवल आम्ही गुंतवले, पण त्याचं कुठंच काय नाही त्याने ठेवलं अजिबात. कसला विकास त्यांनी केलाय? नुसता गोड बोलून दिवस रोजचं ढकललंय आणि स्वतःचाच त्याने काय असेल ते विकास केला असेल, पण जनतेचा काही नाही.
जनतेचा नाही.
हा, आणि 1865ला तासगाव नगरपालिका आहे ती. इतका तालुका ह्याच्या बाकीच्या तालुक्याची तुम्ही तुलना करा, तासगाव मागास आहे.
तासगाव मागास आहे.
35 वर्षे त्याला सत्ता देऊन त्याचं नंदनवन त्या तालुक्याचं करायला पाहिजे होतं, ते ह्यानं काय केलेलं नाही अजिबात.
आणि आता देऊन मग आता ह्यो काय करतोय पोरगा कुणाला ठाऊक. आणि वडिलाचं किंवा आईचं ते जर केलं, त्यानं ही केलं तर काय त्याचा उपयोग होणार नाही, तालुक्याचा विकास होणार नाही. बाकीच्या तालुक्याची तुम्ही तुलना करा, ह्याच्या मागणं तालुका किती सुधारलं, पलूस तालुका असेल, कडेपूर तालुका असेल.
आता पलूस तालुक्यात पण काँग्रेसची सत्ता होती की?
नाही होते, पण ह्याच्या मागलं तालुका आहे तिथे, तासगाव तालुका हा जुना आहे नंतर.
हा हा, नंतर झालेलं, नंतर झालेलं.
हा, तर ह्यांनी 35 वर्षात एक नंबरचं नंदनवन व्हायला पाहिजे होतं सामान्याला काम, तर सारं बंद पडलं त्यांनी.
बरोबर.
सूतगिरणीचा तर ती एकट्याच होतं, का बंद पडली सूतगिरणी?
हा हा.
हा, बदल करूया, जर व्यवस्थित वाटलं नाही यांनी काय केलं तर पुन्हा त्याला 5 वर्ष देऊया. 35 वर्ष एकाला दिल्यामुळं काय सुद्धा त्याने केलेलं नाही.
आता बदल पाहिजे.
हा, बदल पाहिजे
म्हणजे फक्त बदल करून बघायचा आहे आता काय होतं
ना, बदल कामाचा माणूस आपल्याला योग्य पाहिजे. तर 35 वर्ष दिल्यामुळे त्यानं काय केलेलंच नाही, स्वतःच तकडंच त्यानं काय केलं असेल इकडं आमच्याकरता हाय त्या संस्था त्यानं बंद पडल्या.
पाहिजे. हा हा. बर, बर. काय आता संजय काका पाटील काय किती मत पडतील जास्त निवडून
नाही नाही, थोड्याफार 5-10 हजारानं ते फरकाने येतील.
फरकाने?
आणि जर तो नाही त्याने काम केलं तर त्याला पुढल्या 5 वर्ष आपण बदलू की. 35 वर्ष एका पैसे देऊन काय केलं तर दुसरा 5 वर्ष देऊन बघून नसेल तर पुन्हा बदलूया.
हो हो.
योग्य कामाचा माणूस असावा ही आमची अपेक्षा आहे.
बर बर. म्हणजे आता बदल करून बघायचा आहे.
हा, बदल करून बघायचं.
ठीक आहे, धन्यवाद.
हा, धन्यवाद.
काय म्हणताय, नाव काय?
रावसाहेब ज्ञानू पाटील.
आता काय संजय काका का रोहित दादा?
संजय काका.
बरं, काय कारण?
कारण आता त्यांनी पहिल्यापासून ते खासदार होते पहिले, पण आता ते आमदारमध्ये आले ते, आता ते त्यांनाच निवडून द्यायचं असं आमचं मत चालू आहे, एवढंच.
बरं, म्हणजे थोडक्यात काय आता एक बदल करून बघायचा आहे.
हा, बदल करून बघा.
निमणी गाव चांगलं आहे की दिसतंय?
होय, चांगलं म्हणजे जे ठराविक असणार ते असणार आहे तेच, त्याचा काय माप आहे.
नुसतं खाणारीच हो,
हा,
हा हा.
त्यांचं कोण खाणार आहे, पण सामान्याचं काय त्यांनी केलं
मग
रस्ता वगैरे चांगला आहे.
मग होय, रस्ता ही पहिल्यापासून रस्ता चांगला आहे ते.
आता ह्या का मागील टर्म मध्ये आमदारकीचे झालेलं आहे का खासदारकीमध्ये झालेलं आहे?
हे नाही,
नाही. नेहरू नगर हे खासदारकीच्या ह्यात झालं.
खासदारकीतून झालेलं आहे.
हा बरोबर आहे. आणि आता ती ह्यो रस्ता ही फार पूर्वीपासून आहे.
बर बर. पूर्वीपासून आहे.
होय, चला.
बर बर. काय म्हणताय, नाव काय?
बाळासू दत्तू पाटील.
बरं, काय म्हणतात, RR आबांचे सुपुत्र की संजय काका पाटील?
संजय काका पाटील.
कारण काय?
जरा फरक पाहिजे का आम्हाला पण. त्याने वाडी वस्ती रस्ते लाईट त्यांनी सुविधा आता खासदारकीच्या फंडातून बऱ्याचशाच केलेल्या आहेत.
पाणी नदीला
आहे की.
पाणी आहे पण तुम्ही
पाण्याची काय समस्या सोडवली, कुणी सोडवल्या?
जर काकांनी सोडवलेली.
मुख्यमंत्री पदाचा खरा उमेदवार कोण आहे वाटतंय? एकनाथ शिंदे आहेत का अजितदादा पवार आहेत का देवेंद्र फडणवीस? जर महायुती आलं तर?
देवेंद्र. देवेंद्र फडणवीस.
देवेंद्र फडणवीस. कोण मुख्यमंत्री बरं वाटतंय महायुती सरकारमध्ये?
आता मुख्यमंत्री म्हणजे अजित दादा.
अजितदादा पाहिजे.
हो, यात काय आता ही सगळ्यांची एकीच आहे, त्याचा वाद नाही.
पण अजितदादा आवडते, तुमचं एक वैयक्तिक मत आहे.
हो हो अजित दादा.
नेतृत्व तसं आहे.
होय.
काका, काय म्हणताय, मुख्यमंत्री कोण झालं पाहिजे?
नाही, अजित दादा व्हायला पाहिजेत. ह्यांनी एक रुपया कधी का लाडक्या बहिणीला दिले नाहीत आणि आता अजितदादानं 1500 रुपये दिल्यावर ही 3000 म्हणाले ते. मग ह्यांनी ह्याच्या आधी त्यांनी काही त्याचा विचार सुद्धा केला नाही, म्हणून अजितदादा मुख्यमंत्री.
पण आता तिघ आहेत, तिघ महायुतीमध्ये. महायुती आल्यानंतर अजितदादाच बरे वाटतात.
हा, निर्णयाला चांगले आहेत.
तुतारीची टोपी घातलेली आहे, काय वातावरण काय आहे?
वातावरण चांगलं आहे आम्हाला.
काय नाव काय?
दिनकर शामराव पाटील.
बरं, काय म्हणताय मग आता वातावरण काय चांगलं म्हणजे कशा पद्धतीचं आहे गावातून?
कसा यंग उमेदवार आहे, युवक जरा बऱ्यापैकी.
म्हणजे थोडक्यात यंग जनरेशन आली पाहिजे निवडणुकीमध्ये, राजकारणात.
होय. राजकारणात एक.
मंत्रीपद वगैरे रोहित पाटील यांना भेटावं वाटते?
संधी आली तर मिळेल की.
रोहित दादांचे वडील स्वर्गवासी आर.आर. पाटील यांनी बरीच मंत्रीपदं भूषवलेली होती.
होय.
ठीक आहे, काय लीड किती वाटतंय?
तर निमणीत आम्हाला एक 200-300 लीड भेटेल की.
निमणीमध्ये आणि आपल्या मतदारसंघामध्ये?
मतदारसंघाला काय सांगू शकत नाही.
तरी पण आकडा काय?
आकडा तसं 10-15 हजारात निवडून येईल की.
जास्त नाही, ते काटावर होतं. जे पूर्वी होत होतं त्या पद्धतीत होतं.
काटावर. बरोबर. ते काय दोन्ही गट समान समान असल्या गट आहे.
आता संजय काकांना एक लाडकी बहीण वगैरे योजनेचा काय?
त्याचा काय फरक पडत नाही.
तिथं काय नाही पडणार.
लाडकी बहिणीच काय आहे तेव्हा इकडं तेलाचं डबे वाढलं, बाकीचे रेट वाढलं, हे काय आहे तेव्हा आता.
नदीचं पाण्याचा काय विषय?
नदी पाणी आराबानीचं अर्प योजनेचं काम केलेलं आहे ते.
म्हणजे पूर्वी ही योजनेचं काम झालेलं आहे, ते आता सोडलेलं आहे थोडक्यात.
आबा होतं त्यावेळी कायम पाणी येतच होतं.
नमस्कार, नाव काय?
अर्जुन जाधव.
निमणी गावातून काय आहे?
रोहित दादा.
का बरं?
हे काय काम करणारा माणूस आहे, कोविडमध्ये काम केलेला माणूस आहे.
काम काय, विकास काम?
विकास कामं केलेत, रोड केला आहे, परत बरीच कामं केलेत.
आमदार फंडातून झालेत वाटते.
आमदार फंडातून झालेत. आमच्याकडं रोड झाला आहे, डांबरी रोड झाला आहे, परत पानंद रोड झाला आहे.
बरं, आता
सुमनताईच्या फंडातून झालाय.
झालेला आहे. कारण काय होतंय, काही लोक म्हणतात की आमदार फंडातून तुमच्या गावात काहीच विकास नाही.
भरपूर कामं झालेत आमदार फंडातून. स्मशानभूमीमध्ये दिलंय फंड,
रस्ते, समाज मंदिर वगैरे
समाज मंदिरला दिलंय, परत निमणी ग्रामपंचायतीला निधी सुमनताईचाच आहे.
आता जो आहे तो. बर बर बर. काय काम काय राहिलेलं आहे आता असं अर्धवट?
काम आता बघूया आणि काय काय प्रगती करतात.
किती लीड देतील वाटतं?
तालुक्यातून 20,000.
सरकार कसं आहे सध्या? शेतकरी म्हणून काय वाटतं?
काय नाही,
योग्य नाही. आता महाविकास आघाडीचं सरकार आलं तर मुख्यमंत्री पदासाठी कोण योग्य आहे?
बघूया आता त्या वरच्या लेवलच्या गोष्टी आहेत ते आपण कसं सांगणार.
आता मागील टर्म
कोणी झाला विकास आघाडीचा तरी
रोहित दादांना मंत्रीपद भेटेल?
भेटेल की अगदी.
त्यांची कारकिर्दी बघितली तर भेटेल.
हो हो हो.
तर उद्या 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 कार्यक्रम आहे, शरदचंद्रजी पवार येणार आहेत, जाणार आहे का तुम्ही?
भविष्य आहे. अगदी.
किती लोक जातील वाटते निमणी गावातून?
250-300 गाड्या निघतील.
निघतील.
हो.
अहो दादा बर्मा देवकुळे.
बर, काय म्हणताय, निमणी गावातून कोण आमदार म्हणून कोण पाहिजे?
अहो काय आता आमदार कोणचा बी याचा काय बी याचा काय सांगायचं?
का बरं?
का बरं म्हटल्यावर आता काय सांगायचं? हा? सांगा की. हा, हा हा, आहे का नाही?
आता काय काम व्यवस्थित नाही.
मग आता पुरते कोण बी हात जोडते. हा मग हा, पुन्हा कोण विचारते मग?
निवडणुकी.
आता ही पोर नवीन आहे, चांगलं आहे, बरं आहे.
बरं आहे.
हा.
म्हणजे RR पाटलांचं पोरग.
हा हा, बरं आहे. होय.
बर बर बर.
हा.
तर म्हणजे RR आबांसारखं वाटतंय तुम्हाला?
हा, अहो, सारी सारखीच की आता काय करायचं
बर बर. काय तुम्हाला काय, तुमची काय मागणी आहे असं तुम्हाला?
काय नाही, आम्हाला काय मागायचंय.
तुमचा आता प्रभाग कुठला आहे?
काय नाही बघा, निवांत.
नाही नाही, हा एरिया कुठला आहे तुमचा?
काय मला काय तसलं समजत नाही हो.
वस्ती कुठली आहे?
वस्ती हरिजन वस्ती.
हरिजन वस्ती. मग हरिजन वस्तीत काय केलंय का नाही काम यांनी?
काय केलंय की जरा टाकलंय जरा सिमेंट कंक्रीट जा.
आता केलंय का पूर्वी केलंय?
आता बी केलंय, पूर्वी बी केलंय.
केलेलं
होय.
काम आहेत म्हणा तिथं.
होय.
पोपट पाटील.
तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघातून निमणी गावाला आमदार म्हणून कोण पाहिजे?
संजय काकाबाई.
काय कारण काय?
कारण म्हणजे त्यांनी घरापर्यंत सगळ्यांच्या कामं केलीत, वैयक्तिक काम सुद्धा.
वैयक्तिक कामं केली.
मी विरोधात असून सुद्धा माझी 2-3 काम केली त्यांनी वैयक्तिक.
बरं, म्हणजे तुम्ही विरोधात आहे तरी पण?
तरी पण म्हणजे विरोध म्हणून नाही, मी तुमचा नेता म्हणून.
नेता म्हणून, हा.
आणि मी त्यांच्या विरोधात कोर्टात सुद्धा होतो, तरी सुद्धा त्यांनी केली.
बर बर. म्हणजे त्यांनी तरी पण
सहानुभूती आपल्याबद्दल चांगली आहे आणि त्याला माणूस काय राजकारण केलं.
म्हणजे राजकारण नाही केलं.
तो त्या गावची लोक विरोधात होती पण त्यांनी विरोध केला नाही.
विरोध केला. बरं बरं. काय लीड काय येईल वाटतंय?
काकांना आमच्या गावात मागच्या वेळेला थोडं कमी पडलं होतं, पण ह्या वेळेला आमच्या लोकसभेला कमी पडली, पण ह्या वेळेला ते लीड काढून आम्ही एक 200-500 मतं जास्त देऊ.
लोकसभेला कमी. जास्त देऊ.
दोन्ही गावात.